श्रीरामनवमी उत्सवासाठी लाखो साई भक्त, अनेक साई पालख्या व हजारो साई पदयात्री शिर्डीत दाखल होत आहे. हातात भगवे झेंडे, मंडळाचे टी शर्ट, एकसारखे ड्रेस, डोक्यात टोपी, महिलांच्या एकसारख्या साड्या, खांद्यावर फुलांनी सजवलेली साई पालखी, पाठीमागे साई भक्ती गीतात चाललेला साईरथ, साईरथापुढे वाद्याच्या तालावर नृत्य करणारी तरुणाई, साई पदयात्री व साई नामाने गजबजून गेले शिर्डीकडील सर्व रस्ते. असा हा श्री रामनवमी उत्सव शिर्डीत मोठ्या उत्साहात सुरू होत आहे. या उत्सवासाठी सर्व तयारी पूर्ण झाली असून साई भक्तांची मोठी गर्दी सध्या शिर्डीमध्ये येऊ लागली आहे. यामुळे या परिसरातील साई भक्तांची मोठ्या प्रमाणात हजेरी लावत असल्याचे चित्र सध्या शिर्डीमध्ये पाहावयास मिळत आहे.
बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.